काय रामन्ना, कसला विचार करतोय? घराला आणि गोठ्याला कुठले पत्रे बसवायचे?
काय?
मग सकाळ झाली, सकाळचे 6 वाजलेत, 12 का वाजले तुझ्या तोंडावर?
विचार करतोय काय करू आता. सॉक्स सुकले नाही माझे, स्लीपर घालून जावी लागेल, याच टेन्शन मध्ये बसलोय.
हो का? किती मोठं टेन्शन आहे रे. लोकांना काय काय टेन्शन असतात आणि मुलांना काय काय टेन्शन आहे.
विचार केला पाहिजे, प्रत्येक गोष्टी विचार करावा लागतो.
थोडं हस जरा.
थंडी किती आहे बघा.
काही थंडी नाहीये.
या इथं बघा बसा, कळेल तुम्हाला थंडी किती आणि किती नाही.
थोडं हस ना, चेहऱ्यावर का असे आहे? काय नाही.
चांगलं एवढं, बस एवढं.
हा, हसता चेहरा नेहमी चांगला वाटतो रे बाळा.
हस ना.
हा
बस काय एवढं.
बस.
बघ स्नॅप ये.
चल इतना इतना का इतना. त्यांना आता वाजले दुपारचे 3. आई आले आहेत, त्यांनी गावावरून एवढीशी भांडी वगैरे आणलीत. सध्या घरात सगळेजण झोपलेत. मी आलो थोडा वेळ झाला तर जरा बसलेलो जरा शांतपणे. तर मी पण जाऊन आतमध्ये झोपतोय, जरा एक झोप काढतोय. थोड्या वेळानंतर उठून जरा गाडी पण धुवून येणार. क्लासला पण सुट्टी, सगळ्याला सुट्टी आहे. स्वतः पटकन आता जाऊन झोपतोय, एक झोप काढतो. खूप झोप आली, झोपतो मग तुम्हाला भेटतो उठल्यावर.
काय मग, काय आहे?
भंगारवाले.
हे भंगारवाला चाललाय.
भंगारवाले.
अरे वा, कमाई सुरू मग आता तुझी.
10 रुपये, 20 रुपये हे कमाल असते.
लहान मुलांचं हेच काम असतं ना, घरातलं भंगार विकायचं आणि पैसे कमवायचे.
लहान होईल ना आता.
मग मोठा घोडा झालायस.
मोठा झालोय आता, मोठा.
50% माझ्या, मी सगळं जपून ठेवलं होतं.
एक चॉकलेट भेटेल 1 रुपयावाला.
हो हो, ते तर आहे इथे, माझ्या वहिनीने दिलेत.
तेच घेणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं?
हम्म.
बघू किती येतात पैसे. माझ्या मते 30 रुपये येतील याचे.
ठीक आहे, ऐश कर. फ्रेंड्स, त्र्यंबक निघालाय भंगार विकायला. मोठा बॉक्स घेतलाय, सगळं भंगार भरलंय आणि चाललाय वन टू वन टू करत. मुलांना भरपूर आवड असते ना, असं काय असेल तर करायची.
आता वाजलेत रात्रीचे बघा 11:10 झालेत आणि या दोघांचा काहीतरी धिंगाणा चालू आहे. काय हो, काय करताय तुम्ही दोघं?
काय आलं?
काय धिंगाणा घालताय तुम्ही दोघं?
तुझे पप्पा माझं डोकं खातायत.
डोकं खातायत? काय करतायत म्हणजे नक्की?
काय नाही रे, असंच टाइमपास, दुसरं काय काम करून देत नाही काय नाही.
यांना काय होतं, मी काय बोलायचं त्यांना? तिथं अण्णा झोपले, त्यांना जाऊन उठवतो, त्यांना बोलतात तुम्हाला ताप नाही.
कोण?
पप्पा.
ताप?
झोपले त्यांना तिथं मस्त एकदम गार लाईट लावली, दोघांना पण उठवलं आणि बोलतात झोपा झोपा झोपा.
<laughs> सवयच आहे त्यांचे तसे, जाऊ दे.
काय बोलणार आता? पाणी द्या ना मला, पाणी द्या ना. पाणी.
देते.
धन्यवाद. बस असं चालत राहणार आहे. आता 11:30 वाजले, मी झोपून घेतो आता. हे मच्छर मारायला लागलेत, काय माझ्यांना काय सुचतो रात्रीचा. मला लय झोप आली, तुम्हाला डोळ्यांवर दिसत असेल, माझ्या डोळे ऑटोमॅटिक बारीक होतात माझे. सो आता झोपून घेतो. मला भेटतो उद्या. उद्या आहे रविवार, उद्या आहे 25 जानेवारी आणि सोमवारी आहे 26 जानेवारी. सोमवारी आहे आपला प्रजासत्ताक दिन. सो त्या शुभेच्छा तुम्हाला आत्ताच. सो आता मी आजच्या ब्लॉगला संपवतो. तुम्हाला भेटतो उद्या आजच्या ब्लॉगमध्ये. एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसला चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण take care, bye bye, good night.